वाटतं इथं हाय, बघूया. आला आला मोठा बाबा.
ए बाबा, लय मोठा आहे, लय मोठा आहे, लय भारी वाटतं.
बाबा तुला वाटलेलं का ते?
खुशी, इतनी खुशी बता नाही सकता. मित्रांनो बघू शकता, लपडा आलाय, लपडा, जोडपा जोडपा आलाय, जोडपा गाईच.
बघा कसले युवराज भाईनी मस्त कारलेल्या डांग्या. युवराज भाई कसं वाटतंय आता?
चांगलं वाटतंय.
काही जिगर व्हायला भेटला खारप्या, बघूया किती मोठा आहे.
बघा
<laughs> कसल्या वाटा. तर मित्रांनो पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलो ना आपण चिंबोरा पकडायला. आपल्या सोबत बघा जिगर आहे. आणि तुझं नाव काय भाई?
युवराज.
युवराज आहे. मित्रांनो बघू आपण आज 13 ते 14 फक्त आपल्याकडं. जिगर भाई भेटते का चिंबोरा?
आज भेटतील ना,
लाल डोकचे आणला त्यासाठी चिंबोरा जाते. चिंबोरचं स्पेशल खाणं आहे.
आज खारप्या काढू.
बघू मित्रांनो आज किती चिंबर भेटतात आणि ज्या काही चिंबोऱ्या भेटतील ते व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. व्हिडिओ बघा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चॅनल नवे असेल तर नाही चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता भेटू आपण. फग उठवताना टाकताना दाखवणार नाही, पाणी आला इथं पहिले टाकून घेऊ, त्यानंतर भेटू डायरेक्ट फग उठवताना. आनंद आहे घ्या व्हिडिओचा. जिगर चाललाय फग उठवायला, पहिला बघू येते का नाही. काही नाही, पहिला खाली गेला. हळूहळू जा, चावू नको करू. येऊ ते मोठा जिगर असला तर नक्कीच मित्रांनो मोठा असेल, तर काही नसेल. उठव चल उठव. आला आला काय मित्र यायचं बोनी तर झाले आपली. मस्त आहे मित्रांनो, आहे तर मस्तच आहे बघा. देव मस्त ताजी चिंबोर आहे, एकदम फ्रेश. खाली खाली बोनी झाले आपली.
मित्रांनो बघू शकता, लपडा आलाय, लपडा, जोडपा जोडपा आलाय, जोडपा गाईच.
बघा कसले डेंजर आहे. जिगर बाई निघाले. कसं वाटतं जिगर बाई?
लय भारी वाटतंय.
तुला कसं वाटतं बाई?
बरोबर आहे, चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतं बाईला. बघा मित्रांनो मस्त लय घेऊ टाकून. कुर्ली बघा एकदम टाईट में पाईट भरलेले आहे, बारीक आहे पण. चपला काढतो आम्ही कारण का पायान चपला इथं चिखल आहे, त्याच्यामुळे जमत नाही. जिगर बाई कार मोठा लांग्या काही नाही, फुकाट जातोय. गाय जाता बघू याला काही येतं का नाही. आली आली, बारीक आहे तरी मस्त आहे तरी. देवीला सोडू. जिगर बाय कार 1 किलोचा खारप्या काम 25 हो. बघूया मित्रांनो येते की नाही चिंबोरी जिगर बाय याला.
आली का? आली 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 कुर्ली व्हायला 100% भरलेले का जिगर भाई?
भरलेली आहे.
गॅरंटी देतो.
गॅरंटी, गॅरंटी के साथ.
मित्रांनो बघा, तुम्हाला मागशी दिसेल असेल का भरलेली आहे कुर्ली. जिगर भाई आता कसं वाटतंय तुला?
चप्पल सोडली, लय भारी. चप्पल सोडली डायरेक्ट मी.
पण चिंबोर नाही झाला पाहिजे, चप्पल तुटली गेली तरी जमल.
चिंबोरी नाही झालं होतं.
हे बघा मित्रांनो, मस्त आली कुर्ली. कसं वाटतं आता भाई? जिगर भाई बद्दल काय बोलशील दोन शब्द?
काय बोलतो, जेवढा बोल तेवढा कमी आहे.
जिगर भाई डेंजर आहे, माछीवारा डेंजर आहे.
मच्छर.
मित्रांनो युवराज चाललाय फगुटवर, सावकाश उठव डायरेक्ट वरती. काही नाही मित्रांनो, खाली गेला.
एक पुढचं उठे.
मित्रांनो आपला कॅमेरा चालू नव्हता, युवराज भाईनी मस्त काढलेल्या डांग्या. युवराज भाई कसं वाटतंय आता?
चांगलं वाटतंय.
बघा मित्रांनो, पहिल्यांदा पहिल्यांदा उठवला तर दुसऱ्यांदा उठवला तर कॅमेरा चालू नव्हता आपला. मस्त बघा मीडियम साईज चालेल चिंबोरा. खुश काय घेऊ टाकून मित्रांनो,
खुश. दिल खुश, दिल खुश. टाकू.
आणखी सोडत नाही बघा. जा रे बाबा. मित्रांनो बघा एवढं चिखल आहे तर काय सांगू तुम्हाला. आता काय पायाचे खाली काय असेल काय असेल काय आपल्याला काही समजणार नाही पाण्याच्या आतमध्ये. नाही जिगर भाई, शक्यतो मित्रांनो पाय पण कापू शकतो, काय घुसू पण शकतो, काटा बिटा काय पण.
काय नाही.
आले आली बघा मित्रांनो, आई मस्त आहे ना, मीडियम साईज आहे गाईच.
आली.
घेऊला टाकून. हे काली काली आहे पण मग वाटले अशीच आहे वाटतं साधी, बघते तर काली काली घे बस बाई घे.
खाली खाली आहे.
घेऊला पण टाकून.
डबल.
चाललाय जिगरबाई फगुटवाला. एक हाताला माझे फग दिसते तुम्हाला. जिगरबाई बघूया काय काढते का नाही. आली का?
खाली.
खाली गेला काहीच. जाताना खाली काय आता रोज रोज दिवल नाही. बघू पुढं आहे, पुढं बघूया येते का नाही.
बोलत नाही भरून येत बाय.
मच्छर बघा डेंजर आहे,
काटा काढता.
वाटला होता पूर्ण मित्रांनो. झिंगट जोडफा आलाय बघा, लफडा आलाय डेंजर नाही जिगर बाय.
लपडा डेंजर लपडा चालू आहे.
असले दोन्ही काले आहेत बघा, बाईक बघा आणि नवरा बघा,
बायको छोटी, नवरा मोठा.
डेंजर. कसं वाटतं ते जिगर बाय?
लय भारी वाटतं. जोडपा आलाय.
लफडा आलाय गाईच, काल्या काल्या.
काम 25. ही बायको, हे नवरा. चिखलात नाही जाऊ शकत का?
नाही बाई, पावता यायलाच पाहिजे रे, खाडी न्यायचं असलं कोणाला. नाही लफडा व्हायचा नाही तर. चल डांग्या, 1 किलो झाला गाईच, नुसतं खाली जातानाच. बघा मित्रांनो चाललं युवा बाय युवराज आणि जिगरबाई चाललं आता पुढं पुढं. कार चल जिगरबाई, मोठा डांग्या कुरले काहीतरी आला.
खाली गेला.
डबल मित्रांनो खाली गेला, दोन लगातार खाली गेले, एक कुर्ले आल्यानंतर. डेंजर आहे. चला पुढं पुढं एकदम शांत बसून आले.
पुढे शांत बसून, शांत स्वभावाचा.
कुर्ले आहे काय नाही, प्रेम स्वभावाचे कुर्ले आहे ना.
एक चोलते मी तिला. <laughs> काय नाही करेल मित्रांनो.
मग हे बघा मित्रांनो झाडाची करणीला टाकलाय फग. जिगर बाई कार काहीतरी मोठा कार.
काही नाही, नुसतं खालीच जात मित्रांनो, कुछ तो गडबड आहे मित्रांनो. वाटतं इथं हाय, बघूया. आला आला मोठा बाबा,
ए बाबा, लय मोठा आहे, लय मोठा आहे.
आला वाटतं. आला आला ये डांग डांग.
आला आला आला.
मित्रांनो बघा कसला मोठा आलाय.
एक शिंगरा टाकला गाईस त्याने.
नाही नाही, एकच शिंगरवाला होता, लागला गाईज माझे, पण त्याला जाऊन नाही दिला मित्रांनो. डेंजर ना आली हो.
डेंजर, कसला मोठा आहे.
कसला मोठा रॉकेट
रॉकेट, आपल्या भाषेत रॉकेट.
काम 25 मित्रांनो, डेंजर. इथं जिगर भाई कसं वाटतंय आता?
लय भारी वाटत.
तुला वाटलेलं का ते?
खुशी, इतनी खुशी बता नाही सकता.
भाई पण खुश. तुला वाटलेलं का जिगर भाई भेटेल मगून?
मग
मित्रांनो बघा कसला मोठा आहे. तो लवकर चल. आला आला ना, आला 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 गाईज डांग्याला आहे. काय आहे जिगर भाईने कारला मी बघा किती लांब आहे जिगर भाईचे. जिगर भाई दाखरला निकर असं वाटलेलं का येईल मगून. लाल आहे का जिगर भाई का सफेद आहे? बघूया मित्रांनो किती मोठा आहे. जवळ होते त्याला तुम्हाला दाखवत आहे.
बेकार रग आहे गाईज, कसला बेकार धावत
ठणठणीत नाचते मित्रांनो,
धरून ठेवलाय घास घास धरून ठेवलाय बघा कसा.
डेंजर. अरे सोर आता आता आमचे फसलाच तू जाल्यान.
जाडम फसला, आता तू नाही जाऊ शकत घरी.
हे बघा मित्रांनो मस्त मस्त आहे. चला ताजा ताजा चिकना फ्रेश चाललाय जिगर बाई फुगुटवाला. आता आली सुकती तरी पण आम्ही टाकलं, बघू चिंबर भेटणार की नाही. आता जिगर बाई येते की नाही बघूया. जिगर बाई येईल का वाटतंय? जिगर बाबाला येईल मग येईल. आहे का?
नाही
नाही नाही बनवला मामाने जिगर बाई. मामाने. हा ठेव टाकून. चला मित्रांनो पुढे जाऊ आता. कार चल, कार मोठा आला आला आला. चला मित्रांनो हाय मस्त आहे, मीडियम साईज
आता जायचा टाइम आहे, सोडणार नाही काहीच.
मस्त आहे साईज. आली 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 एक चिंगरवाली आली मित्रांनो. जिगर बायाने कारलेले मस्त टणटणीत अशी चिंबोरी. ए पण बघ कसली थरपडतोय,
तारपड तर मांस काढेल बाहेर.
<laughs> डेंजर आहे बघा मित्रांनो. जिगर बाईने कारले डेंजर आहे जिगर. अरे आणखी खाते बघ ना,
खा खा, भूक लागले तू भर आणि आमच्या पोटात
भूक लागले.
मग काय मित्रांनो तुम्हाला वाटतंय यातना चिंबोऱ्या निसत्या.
जा.
जिगर बाई कार चल मोठा आला नाही खाली असं काय जाताना रे जिगर बाई खाली.
खाली जाताना सगळंच भरलेलं नसतं.
म्हणजे मित्रांनो सगळेच पागानं येताना असं नाही, काही पग खाली जाताना. आता समोर तुमची बागला पग खाली गेला.
डबल एक डांगे करले मी
त्याच जागेवरशी
त्याच जागेवर तीच दशे तोच दरार येऊन पुन्हा एकदा डांग्या.
नॉर्मल नॉर्मल रॉकेट पडलं असतं आता.
मित्रांनो बघा मस्त आहे. त्याही जरासं छोटा आहे पण लय भारी.
यो दोन शिंगर आहे.
अरे जाऊ नको इथे, एवढी मेहनतीशी पकडलं मित्रांनो याला.
टाक बांधून टाक याला साल्याला.
जाते काय बोलतो याला <laughs> टाकून.
हे बघा.
मित्रांनो, आता उचलायला करता सुरुवात. पाणी चालला घरी. आली र, काही नाही, खाली गेला.
नाही मोठी आले मग.
आली ती.
अरे लय बारकी होती.
चला आता पुढे जाऊ. आली आली आली. घरी जाता आता एक तरी आली.
ए, थांब, ती ना पळणार आता.
चावले असते आता.
कुठं पळशील? ए, वा, ह्यो पण पाल आहे, थांब.
<laughs> घे चल, घे तिला. घरी जाता आता मित्रांनो आली मस्त मीडियम साईज.
गेलो जिगर.
पकड पकड. डेंजर. गेले असती माता जिगर बाई, नुकसान झालं असता. ठीक आहे, चल.
दोन बॉटल दाखवू नाही शकत.
<laughs> युवराज येते का नाही?
तिच्या
हो, इथंच आहे.
कुठला येऊ ना पैसे आहेत रे कुठे?
हा उठो. हाय खेच चाल गेली. तर मित्रांनो बघा, घरी जाता आता आपल्याला लय जोड बघा मस्त आई शपथ कुर्ली बघा आणि डांग्या बघा, तिची बायको बघा आणि नवरा बघा कसला वाटतंय डेंजर आहे.
लांब. बायको मोठी आहे का?
हे बघ, डेंजर ना जिगर बाई.
अंकल ने ये लड़की से प्यार जायला ऐसे है दो बार.
<laughs> तर मित्रांनो, आता तुम्हाला लास्ट बघ दाखवतो, त्याला काही येतंय का नाही.
घे.
त्यानंतर तुम्हाला दाखवणार आहोत आम्ही किती बरोबर चल घरी जात आता. काही नाही आले मित्रांनो. आता उचलो फक्त सर्व उचलून तर घेतलं आता. आता तुम्हाला दाखवतो आम्हाला किती चिंबर भेटलं बघा फक्त. आता तुम्हाला दाखवतो आपल्याला किती चिंबर भेटलं. आपण फकबीक जुलून घेतलं बघा, मस्त फकबीक जुलून घेतलं. आणि मित्रांनो, आजच्या चिंबोऱ्या डेंजरस चिंबोऱ्या भेटल्या मित्रांनो.
बिग साईजच्या.
खोलून दाखव जिगर भाई एक एक एक. हे बघा, यान पण दाखवतो तुम्हाला, यांच्या बायका दाखवतो, यान टाकलं ना मी. तुम्हाला डायरेक्ट मी दाखवतो. ते कुठे गेली आता? जिगर बाईने मारलेली नाही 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 नाही, ही असं असं वाटतंय मला, ही असेल.
ही वाटतं.
ही बघा मित्रांनो, ही आजी बायको.
रॉकेट.
आणि मित्रांनो ही बघा, ही आहे ना ही आजी बायको. बघतोय मित्रांनो कसले मोठे मोठे भेटले चिंबोरे आपल्याला.
काढतील काम चावल्यावर.
जिगर भाई, काय बोलशील आज? कसा वाटला तुला येऊन? युवराज भाई, तू पहिल्यांदा आला, तुला कसं वाटलं?
मला चांगला वाटला, काम 25 आहे.
मित्रांनो बघा, काम 25 झालंय आपला. जिगर भाई, तू काय बोलशील?
काय आपलं नेहमीप्रमाणे काम 25 झालं आज पण.
बघा मित्रांनो, मस्त जिगर भेटला.
पण सगळंच बघ नाही भरून येत, अर्ध खाली जातात.
म्हणजे मित्रांनो जिगर भाई बोलताय का सर्वच भागांना येत, काय पग खाली पण जातात ना जिगर भाई.
मेहनत आहे काहीच.
किती चिंबर भेटला, मस्त चिंबर भेटला. अशा अशा चिंबर भेटल्या मोठ्या मोठ्या. नक्कीच मित्रांनो एक डांगे गेलता आपला, तुम्ही बघितला असेल व्हिडिओमध्ये, तो नशीब भेटला नाही तर जीवाला लागला असेल ना जिगर भाई.
लय जीवाला लागलं असता.
तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल नक्कीच लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
चला भेटत राहा अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, आपल्या परिवाराची काळजी घ्या.